नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश देखील पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये, या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व व्हिडिओला लाईक देखील करा. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. मित्रांनो, आज आहे तीन जुलै दोन हजार चोवीस. तर आज दिनांक तीन जुलै रोजी विदर्भामध्ये या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपलं हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा अधिक जोर पाहायला मिळतोय. धुळे जिल्ह्यामध्ये मित्रांनो आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंदुरबार व नाशिक जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता अहमदपूर, परळी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, औसा या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा, लोहारा या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव या संपूर्ण भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच बीड, गेवराई, माजलगाव, पाथरी या ठिकाणी पैठण, अंबड, परतूर, सेलू, जिंतूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सोलापूर, पुणे, अहमदनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पाटण, कराड, सातारा, वडूज, विटा, वाई या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कामशेत, चाकण, पुणे, लवासा, सासवड या भागामध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी जुन्नर, मंचर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भाचा विचार केला तर या तीनही भागामध्ये, तीनही विभागामध्ये या ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते.
तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो चार जुलै दोन हजार चोवीस ते दहा जुलै दोन हजार चोवीस या सहा ते सात दिवसामध्ये मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी आढावा घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.